भेटतोय ये इथे येत तुम्हाला शुभेच्छा देत आहेत पेढे या ठिकाणी बरोबर तुम्ही पण आता रांजणगावच्या दिशेने चालला जिथे मतमोजणी होती लीड कितीचं होईल आता असं वाटतंय आता तर तुम्ही जवळपास साडेपंचावन्न हजाराच्या पुढे गेलेला मी पुन्हा तेच म्हणतो की एकट्या अमोल पोलीचं लीड किती यापेक्षा महत्वाचं आहे की एकानेच पन्नास पावलं चालण्यापेक्षा दहा जण पाच पाच पावलं चालणं हे मला आत्ता संघटनेच्या दृष्टीनं आमच्या पक्षाच्या दृष्टीने जास्त विजयाचा श्रेय कोणाला देणार श्रेय कोणाला देणार विजयाचं श्रेय शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आणि महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षातला जीव तोडून काम केलेलं माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या जीवाभावाच्या कार्यकर्त्याला विजयाचं श्रेय कारण इतक्या मोठ्या नेत्यानं असं आव्हान दिल्यानंतर भल्या भल्या राजकीय पंडितांनी भविष्यवाणी केली होती की यांच्याकडे यंत्रणा नाही समोर प्रचंड मोठी धनशक्ती आहे सत्ता आहे हे सगळं आहे आणि तेव्हा मी जे कायम म्हणत होतो की मेरे पास गाड़ी है, पंगला है। पास गाडी बंगला क्या यामध्ये मा माझं जे उत्तर होत ते खरं ठरवलं हे शिरू लोकसभा करा पाच आमदार होते तुम्ही एकमेव आमदारासहित तुम्ही स्वतः आणि कार्यकर्ते सहित प्रचार करत होता काय सांगा मला गमतीनं आज एका पत्रकारांनी सांगितलं की आता बहुतेक जे विरोधी पक्षात आमदार होते त्यांचं टेन्शन वाढेल कारण दोन हजार एकोणीसला ला अशीच परिस्थिती होती की दोन हजार एकोणीसला फक्त एकच आमदार आमच्या बाजूला होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यानंतर एक पाचचा पाच एक झाला आता काही आमदारांना तसं टेन्शन येऊ शकतं की आता एक पाचचं पुन्हा पाच एक झालं थोडासा विजय कोणाचा आहे आणि 妈妈，我错了。<laughs>